नुकतंच राम मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे. या राम मंदिराच्या लढ्यामध्ये सर्वात मोठं योगदान देणारे, या राम मंदिरासाठी रथयात्रा काढणारे असे लालकृष्ण अडवाणी यांना नुकताच भारतरत्न हा सर्वोच्च मान आपल्या देशाकडून आता दिला जाणार आहे. तर याच लालकृष्ण अडवाणींबद्दल काही गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. सुरू करूया. लालकृष्ण अडवाणी यांचा जन्म खरं तर आजचा पाकिस्तान म्हणजे कराची येथे एकोणीसशे सत्तावीस या साली झाला. त्यानंतर भारताच्या फाळणीच्या वेळेला ते भारतामध्ये आले आणि भारतामध्ये मुंबईमध्ये राहायला लागले. मुंबईमध्ये येथे राहून त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आणि ते एक चांगले वकील बनले. त्यानंतर वयाच्या चौदाव्या वर्षीच त्यांनी आर एस एसला जॉईन केलेलं होतं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जॉईन केलेलं होतं आणि आपलं शिक्षण पूर्ण झाल्यावरती ते संघाचे प्रचारक म्हणून कामाला लागले. श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या सानिध्यात आल्यानंतर त्यांना आपला देश, आपला धर्म, आपली संस्कृती याची पूर्ण जाणीव झाली व त्यांनी आपलं पूर्ण आयुष्य या लढ्यासाठी देण्याचं ठरवलं. त्यानंतर लालकृष्ण अडवाणींनी परत मागे वळून बघितलं नाही. चार वेळा राज्यसभेचे खासदार, सात वेळा लोकसभेचे खासदार आणि दोन वेळा विरोधी पक्षनेतेपद, तसंच एक वेळा भारताचे उपपंतप्रधान असं त्यांचं संसदीय कार्य राहिलं. याच लालकृष्ण अडवाणींनी भारतमध्ये राम मंदिरासाठी तसेच वेगवेगळ्या मागण्यांसाठी एकूण सहा रथयात्रा काढल्या. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार अकरा या काळामध्ये या सहा रथयात्रा खूप गाजल्या. त्यातली सर्वात गाजलेली रथयात्रा ही एकोणीसशे नव्वद मधील राम मंदिरासाठीची रथयात्रा होती. गुजरातमधून सुरू झालेली ही रथयात्रा पूर्ण भारतभरामध्ये लोकप्रिय ठरली आणि बिहारमध्ये जेव्हा त्यांना अटक झाली त्यावेळेला मात्र याच्या या रथयात्रेचं रूपांतर हे खूप मोठ्या आंदोलनामध्ये झालं. तर असे हे लालकृष्ण अडवाणी दोन हजार नऊ मध्ये आपल्या लोकसभेला तर उभे होतेच, परंतु ते बीजेपीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते आणि त्यावेळी त्यांना लोहपुरुष अशी ओळख निर्माण त्यांची करण्यात आली. परंतु त्यावेळेला ते लोकसभेवरती निवडून गेले, परंतु बीजेपीची मात्र हार झालेली होती आणि लालकृष्ण अडवाणी यांचं पंतप्रधान बनण्याचं स्वप्न काहीसं अधुरं राहिलेलं होतं. लालकृष्ण अडवाणी यांच्या कित्येक चांगल्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेच. संस्कृती रक्षक, धर्मरक्षक आणि देशाबद्दल अत्यंत नितांत प्रेम असणारा हा लोहपुरुष. परंतु काही गोष्टींमध्ये, चुकीच्या गोष्टींमध्ये सुद्धा यांचं नाव आलं. जसं की हवाला घोटाळ्यामध्ये लालकृष्ण अडवाणी यांचं नाव आलेलं होतं. तसंच दोन हजार पाच मध्ये जेव्हा त्यांनी पाकिस्तानला भेट दिली त्यावेळेला त्यांनी जिन्नांबद्दल जी वाक्य केलेली होती त्या वाक्यामुळे मात्र ते टीकेचे धनी ठरले. आणि दोन हजार पाच मध्ये त्यांनी जिन्नांबद्दल बोलताना हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून त्यांना बघितलं. त्यांनी जिन्नांना सेक्युलर असं म्हटलं आणि त्यांच्या कबरीवरती सुद्धा त्यांनी माथा टेकवला. आणि इथूनच सुरू झालं लालकृष्ण अडवाणींबद्दलचं एक वाद.
आणि याच वादातून त्यांची जी कठोर हिंदुत्ववादी भूमिका होती ती काहीशी मागे पडली आणि नंतर हळूहळू त्यांना बीजेपी या पक्षातून कुठेतरी माघार घ्यावी लागली. आणि दोन हजार चौदा नंतर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीचं सरकार तर आलं, परंतु तोपर्यंत लालकृष्ण अडवाणी हे बरेचसे बाजूला सारले गेलेले होते. दोन हजार एकोणीस पर्यंत ते लोकसभेमध्येही खासदार होते. दोन हजार एकोणीस नंतर मात्र त्यांनी कुठलीही निवडणूक लढवलेली नाही. आणि आज दोन हजार चोवीस मध्ये नरेंद्र मोदींनी त्यांच्या भारतरत्न पुरस्काराबद्दल ट्विट केलेलं आहे. तर लालकृष्ण अडवाणी एकोणीसशे सत्तावीस मध्ये कराचीतला जन्म ते दोन हजार चोवीस मध्ये भारतरत्न असा हा त्यांचा खूप लांबचा प्रवास, खूप मोठा प्रवास कसा वाटला मित्रांनो आपल्याला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून? जर आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.